जय महाराष्ट्र. आम्ही शिवसैनिक तलोजा MIDC Padghe येथे गावालगत असलेली आपली कासाडी नदी, त्याच्या बाजूला तिथे आपल्याला डम्पिंग केलेला हा पूर्ण केमिकल, हा सर्व केमिकल एवढा भयानक वास येतो आहे का त्याचा इथं म्हणजे उभं पण राहू शकत नाही, एवढा भयानक वास येत आहे. आणि त्याच्या याच्यावर कुठलाही पोल्युशन अधिकाऱ्यांचा वचक राहिलेला नाही आहे तलोजा MIDCत. आता याच्या पुढं आपल्या कासाडी नदीत आपण दाखवतो पुढे या कासाडी नदीची काय दुरावस्था करून ठेवलेली आहे. सरकार बोलत आहे का पर्यावरणाच्या बद्दल सरकारचं एवढं धोरण चालू आहे आणि तलोजा MIDCमध्ये कासाडी नदी आता मागच्या वेळेसच कासाडी नदीचा पाहणी करण्यासाठी पूर्ण MPCBचे अधिकारी आणि सर्व अधिकारी येऊन, MPCBचे सर्व अधिकारी येऊन बघा पूर्ण कासाडी नदीचा दुरावस्था. या खालती या साहेब. बघा या पाण्याची कशी कासाडी नदीची दुरावस्था झाली.
हा केमिकलमुळं मच्छीमार सुद्धा, मच्छी सुद्धा मेलेली आहे याच्यात.
याच्यावर चांगला काहीतरी आता सरकारने धोरण उचलावा कासाडी नदीच्या बाबतीत.
स्टार्ट.
प्रदूषण आणि हा केमिकल टाकलेला इथं आहे, त्यांच्यावर सरकारने किंवा आणि MPCB अधिकाऱ्यांनी आपले आणि तलोजा पोलीस स्टेशनच्या यांच्यामार्फत कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.